ब्राह्मण उद्योजकांनी एकत्र येऊन आठ वर्षापूर्वी ब्राह्मण बिझनेस फोरम या संस्थेची स्थापना केली. या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी ब्रह्मऊर्जा परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. तीस नोव्हेंबरला Kolhapur आतील हॉटेल सयाजी इथं ही परिषद होणार आहे. त्यामध्ये पाच उद्योजकांना उद्यमशीलता पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल, असं उपाध्यक्ष नरेंद्र जोशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ब्राह्मण समाजातील उद्योजकांची एकमेकांशी ओळख व्हावी, त्यांच्या व्यवसायात वाढ व्हावी आणि नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आठ वर्षांपूर्वी ब्राह्मण बिझनेस फोरम या संस्थेची स्थापना झाली. या फोरमच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील उद्योजकांना एकत्र करून त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी परस्पर सहकार्य केलं जातं. तसंच एकमेकांना मदतीचा हात देण्यासाठी प्रयत्न केले जातात. या ब्राह्मण बिझनेस फोरमच्या वतीनं दरवर्षी ब्रह्मऊर्जा परिषदेचं आयोजन केलं जातं. यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत हॉटेल सयाजीमध्ये सातवी ब्रह्मऊर्जा परिषद आयोजित केली आहे. त्याचं उद्घाटन ज्येष्ठ क्रीडा पत्रकार सुनंदन लेले आणि उद्योजक अर्जुन देशपांडे यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सत्रानंतर या दोन्ही मान्यवरांचं व्याख्यान होईल. तसंच उद्योजक नितीन वाडीकर, डॉक्टर रोहिणी परांडेकर, श्रीपूजक सुहास जोशी, रिअल इस्टेट उद्योजक विजय पत्की, हॉटेल अयोध्याचे सचिन शानबाग यांना उद्यमशीलता पुरस्कारानं गौरवलं जाणार असल्याचं उपाध्यक्ष नरेंद्र जोशी यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला अध्यक्ष Prasad Dharmadhikari, secretary Ajinkya Deshpande, joint secretary Abhijit Kulkarni, खजानी शैलेश देशपांडे, संचालक संतोष पंडित, पराग जोशी, राजेश छत्रे, प्रदीप कुमार लिंगसूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.